नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी साऱ्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. थकीत कर्जापोटी होणारी जप्तीची कारवाई टाळण्यासाठी लाच स्वीकारताना इचलकरंजीतील इंडियन बँकेचा कायदे सल्लागार जाळ्यात. सीबीआयच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं लाचखोर वकिलाला पकडल्यानं एकच खळबळ. अंबाबाई देवी दर्शनासाठी Kolhapur आत आलेल्या कर्नाटकच्या माजी मंत्री आणि आमदारांना शिवसेना ठाकरे गटानं रोखलं. महामेळाव्यासाठी बेळगावमध्ये प्रवेश दिला नसल्याबद्दल शिवसैनिकांनी व्यक्त केली नाराजी. भाजपा आमदार अमल mahadik ॲक्शन मोडवर. रस्ते, ड्रेनेज लाईनसह शहरातील प्रलंबित कामं पूर्ण करण्यासाठी महापालिका अधिकाऱ्यांना आमदार mahadik यांनी दिला शंभर दिवसांचा अल्टिमेटम. शिवाजी विद्यापीठ परिसरातील एकूण एकशे अठ्ठ्याहत्तर सदनिकांपैकी एकशे अकरा सदनिकांचा रहिवासी वापर नाही. बहुतांश प्रोफेसरांकडून गलेलठ्ठ घरभाडे भत्त्याचा खाजगी घरासाठी वापर. विद्यापीठ प्रशासनाकडून सदनिकांचा व्यवहार्य विचार करण्याची गरज. आणि राज्याच्या मंत्रिमंडळ विस्ताराकडे साऱ्यांचं लक्ष. Kolhapur आतील मंत्रिपदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार आणि पालकमंत्री म्हणून कुणाला संधी मिळणार याबाबत प्रचंड उत्सुकता.